राज्यात 2012 पासून सर्वत्र शिक्षक भरती बंद होती. त्यानंतर डीएड आणि बीएड पात्रताधारकांसाठी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच TET सुरू करून त्यातील उत्तीर्णांची नोंदणी पवित्र पोर्टलवर झाली. या पोर्टलवरून मागील वर्षी राज्यात 11,000 शिक्षकांची भरती करण्यात आली. परंतु दरम्यानच्या काळात बनावट कागदपत्रे, जुन्या तारखांमध्ये नियुक्त्या दाखवून अनेक शिक्षकांच्या भरतीला मान्यता देण्यात आली. नागपूरमध्ये 580 शिक्षकांना पैसे घेऊन नोकरीला लावण्याचा प्रकार उघड झाल्यानंतर शिक्षणाधिकाऱ्याच्या मृत्यूनंतरही त्यांच्या स्वाक्षरीचा वापर करून शिक्षकांना बोगस नियुक्त्या दिल्याच्या एका वृत्तवाहिनीच्या गौप्यस्फोटावर जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षांनी आता शिक्कामोर्तब केला आहे. नेमकं काय प्रकरण आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. शिक्षणाधिकारी सोमेश्वर नैताम यांच्या मृत्यूनंतरही त्यांची स्वाक्षरी वापरून अनेक वर्ष शिक्षकांच्या बोगस नियुक्त्या करण्यात येत होत्या. एवढेच नाही तर बॅकडेटेडमध्ये नियुक्ती देताना शिक्षकाचा पूर्वलक्षी प्रभावाने निघणारा पगार भ्रष्ट मंडळी आपापसात वाटून घ्यायची, असा धक्कादायक खुलासा nagpur जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा आणि काँग्रेस पक्षाच्या नेत्या कुंदा राऊत यांनी केला आहे. हे प्रकरण खूप मोठे असून याची स्वतः मुख्यमंत्र्यांनी SIT मार्फत चौकशी लावावी अशी मागणीही राऊत यांनी केली आहे. तर राज्यातील शासकीय व अनुदानित शाळांची, विद्यार्थ्यांची, शिक्षकांची आणि शैक्षणिक व्यवस्थेची एकत्रित माहिती एका केंद्रित प्रणालीमध्ये संग्रहित ठेवण्याच्या उद्देशाने तसेच या शाळांमधील शिक्षकांच्या वेतनासाठी शासनाने नोव्हेंबर 2012 पासून शालार्थ प्रणाली सुरू केली. संबंधित शाळेला सर्वप्रथम या प्रणालीवर नोंदणी करावी लागते. त्यानंतर ज्या शिक्षकांची नियुक्ती शाळेत करण्यात आली त्या प्रत्येक शिक्षक कर्मचाऱ्याचा स्वतंत्र शालार्थ ID निर्माण केला जातो. नाव, जन्मतारीख, पद, शाळेचे नाव, सेवाज्ञा, शैक्षणिक पात्रता, नियुक्तीची तारीख, बढती, प्रशिक्षण असा तपशील यात सातत्याने असल्याने सेवा पुस्तिकेसाठीही याचा फायदा होतो. ही माहिती भविष्यातील वेतनवाढ, बदली, निवृत्ती आदी प्रक्रियेसाठी उपयुक्त पडते. त्यामुळे शालार्थ ID निर्माण करण्याचा अधिकार असणाऱ्या शिक्षण विभागातील अधिकाऱ्याला याचे अधिक महत्त्व असते. परंतु 2019 पासून विभागीय शिक्षण उपसंचालकांकडे हा अधिकार येताच त्यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे अनुदानित शाळांमध्ये शिक्षक आणि मुख्याध्यापकांची नियुक्ती करून वेतनास पात्र ठरवणारी शालार्थ ID निर्माण करण्याचा सर्रास प्रकार सुरू केला. शालार्थ ID तयार झाल्यावर ती शाळांना आणि त्यानंतर वेतन व भविष्य निर्वाह निधी अधीक्षकांकडे पाठवली जाते. उपसंचालक, अधीक्षक आणि संस्थाचालकांमध्ये संगनमत असल्याने कुठलीही शहानिशा न करता वेतनास मंजुरी देण्यात आली. एकट्या nagpur जिल्ह्यात आणि केवळ 2022 पर्यंत 580 अपात्र शिक्षक व कर्मचाऱ्यांचे शालार्थ ID तयार करण्यात आल्याचा आरोप आहे. सरकारी पैशांची लूट कशी केली जाते? तर शालार्थ प्रणालीमध्ये भरण्यात आलेल्या माहितीच्या आधारे प्रत्येक महिन्यात संबंधित शाळा विभाग अधिकारी शिक्षकांचे वेतनपत्र तयार करतात. अनुपस्थिती, रजा आदी बाबींचा विचार करून अंतिम वेतन निश्चित केले जाते. हीच विधा पुढे IFMS प्रणालीला म्हणजेच एकात्मिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीकडे पाठवली जाते. या प्रणालीद्वारे वेतन मंजूर करून संबंधित शिक्षकाच्या बँक खात्यात जमा होते. त्यामुळे 2019 पासून बनावट शालार्थ ID घोटाळ्यातील वेतन हे त्या 580 शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या खात्यातच जमा होत होते. परंतु वेतन जमा झाल्यावर दर महिन्याला संस्थाचालक आणि शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना वेतनाचा काही वाटा दिला जात होता. काही शिक्षकांच्या नियुक्त्या 3 ते 5 वर्ष आधीच्या दाखवून त्यांच्या तितक्या वर्षांची थकबाकी संस्थाचालक, अधीक्षक आणि उपसंचालकांनी मिळून लुटल्याची माहिती आहे. पण हा घोटाळा कसा उघडकीस आला? तर या संदर्भात तक्रार झाल्यावर विभागीय शिक्षण मंडळाचे अध्यक्ष चिंतामण वंजारी यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय समिती नेमण्यात आली. त्यांनी त्याचा अहवाल 12 फेब्रुवारी 2024 ला शिक्षण आयुक्तांना दिला. त्यात वेतन अधीक्षक निलेश वाघमारे यांनी 580 शिक्षक व कर्मचाऱ्यांचे बनावट शालार्थ ID तयार करून अपात्र शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या वेतनाला मंजुरी दिली असा ठपका ठेवण्यात आलाय. त्यामुळे वाघमारे यांना निलंबित करण्यात आले. या घोटाळ्यामुळे भंडाऱ्यातील देखील एका शाळेत बनावट कागदपत्राच्या आधारे पुणके यांची मुख्याध्यापकपदी नियुक्ती केल्याची तक्रार समोर आली. आता या घोटाळ्यात पुढे काय होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले. राज्याचे मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या शहरात झालेल्या या घोटाळ्याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.